नमस्कार मंडळी, कसे आहात? मी bhavik patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे gauri ganpatiचा शेवटचा दिवस. तर आज आपल्याला मोठ्या gauri बघायला भेटणार आहेत. तर मोठी gaur आपण आज भागेशच्या घरी जाऊन सेलिब्रेट करणार आहोत आणि बघणार आहोत आजचा कार्यक्रम काय असणार आहे. आणि आता मी आहे साहिलच्या घरामध्ये. आरती झाली आहे, आरती झाल्यानंतर जेवण झालं आहे आणि आत्या काकी की अजून जेवतात आहेत. आणि हा आहे साहिलच्या घरचा bappa, बघू शकता खूप छान असं डेकोरेशन केलं आहे, एक नंबर. तर चला आता आपण जाऊया वरती, अजून डोंगरामध्ये जायचं आहे आज. आज आपल्याला डोंगरामध्ये gaur साजरी करायची आहे. तर चला जाऊया, भेटू तुम्हाला डायरेक्ट तिकडे गौरीच्या घरी. तर चला. तर मित्रांनो आपण आता आलोय गौरीच्या घरी. म्हणजे तुम्हाला बोललो ना मी आता भागेशच्या घरी जातोय. तर इथे भागेश उभा आहे, भागेशच्या तर हे काका आहेत भागेशचे, त्यांच्या घरी आलोय. gauri ganpati बघू शकता, इथे ganpati bappa आहेत आणि इथे आपली gauri माता सुद्धा आहे. तर काका आता हे काका आहेत, त्यांच्या घरी येते gauri ganpati. तर काका, ही gaur किती वर्ष झाली तुमच्या घरी येते आणि काय त्याची हिस्ट्री आहे, काय त्याचा इतिहास आहे, थोडक्यात सांगा मला.
ganpati bappa morya. ही जी gaur आहे या गौरीला कमीत कमी 47 वर्ष झाली. आणि पहिला आमचा ganpati इकडे यायचा, मुंबईमध्ये यायचा, कांदिवलीमध्ये, संभाजीनगरला. तर त्यावेळी गौरीच्या दिवशी सगळेच नाचतात ना, तर ते सगळेजण नाचत होते. आणि अचानक माझी जी आई आहे ती नाचायला लागली, जोरजोरात जोरजोरात नाचायला लागली. तर लोकांना असं वाटलं की काय सैतान बितान आले की काय, असं लोकांना हे झालं. तर तिकडे काही लोकं जाणकार लोकं पण होती. तर त्यांनी असा विचार केला, नाही आज गौरीचा दिवस आहे तर काहीतरी बघूया विचारून कोण आहे काय आहे. तर सगळ्यांनी विचारलं. तर विचारता विचारता आणखी दुसरे जे आमचे वडिलांचे जे काका आहेत ते पण नाचायला लागले. तर नेमकं हे काय झालं असं विचारायला लागले लोकं. मग नंतर मग जेव्हा ते जेव्हा बसले तर ती सांगते मी gaur आहे म्हणून, मी गावातनं आली आहे. तर कशी आली काय, तर मग त्यांना मी आली म्हणून तिने सांगितलं. आणि मग ती त्यांनी बसवलं, खाली खुणा बिना टाकल्या लोकांनी, लोकांचं gaur आहे काही समजायचं, खुणा बिना टाकल्या. आणि खुणा टाकल्यानंतर मग जी खूण लोकं मनात धरतात ती खूण ती gauri बाहेर काढते. मग समजले की ही gaur आहे म्हणून. आणि दुसरे जे होते ते नाते पण असं होते, अंगामध्ये आलो त्यांच्या, त्यांच्या अंगात sakroba आला होता. तर हे कोण आहे, मग ते sakroba आहे. मग ते असं करता करता एवढे वर्ष झाले, आज 47 वर्ष झाली. आणि आपल्या घरी gaur ही दरवर्षी ती येते आणि सगळ्यांना दर्शन देऊन जाते.
तर काका खूप छान अशी माहिती दिली आहे, तर सर्वप्रथम तुमचा धन्यवाद. आणि तुम्हाला हा मेन म्हणजे अशी मोठी गोष्ट आहे की 50 वर्ष होतात ह्या गोष्टीला, 3 वर्षच राहिले आहेत, तर 50 वर्ष आपण धरून चालू. आणि खूप खरोखर मोठी गोष्ट आहे आणि ती परंपरा तुम्ही जपताय खूप छान प्रकारे. सोबतच ही आपली नवीन पिढीसुद्धा तुमच्यासोबत आहे, तीसुद्धा खूप छान प्रतिसाद देते आणि ह्या प्रतिसादच तुम्हाला पुढे अजून कार्यरत ठेवेल. खूप छान असा प्रतिसाद आहे. हे बघा, हा खास मित्र माझा भागेश, तुम्ही बघत असाल ब्लॉगमध्ये. ही ताई आहे आणि ही त्यांची मंडळी आहे अजून काकी. तर अजून बाकीची मंडळी बाहेर आहे, तर ती तुम्हाला दाखवेनच नंतर. हे बघा, हे काकी विकी बाकीचे आहेत, अजून जेवते काही मंडळी. तर हे बघा, ही बाकीची मंडळी अजून आहे. तर चाललंय. तर तुम्हाला मेन म्हणजे खूप धन्यवाद द्यायला पाहिजे, अशी तुम्ही ही परंपरा जपली आहे सर्वांची. तर चला आणि बघूया आजचा सण आपला gauri ganpatiचा शेवटचा दिवस आहे. खूप मोठ्या प्रकारे आमच्या गावामध्ये साजरा होतो. तर त्याच्यामधलं हे एक घर आहे. तर हा पूर्ण कुलाबकर परिवार. सर्व मला मी धन्यवाद बोलेन की मला व्हिडिओ करायला बोलावली, भागेशनी खूप सपोर्ट केला आहे. तर चला आपण हा पूर्ण कार्यक्रम बघणार आहोत. तर चला बघूया. ganpati bappa
morya, gauri माते की जय.
जय. तर मित्रांनो आता नाचायला सुरुवात झाली आहे आणि बघू शकता सगळ्या महिला मंडळ आले आहेत आणि आपला पारंपरिक वाद्य म्हणजे ढोलका आणि टिमकी ते सुद्धा वाजवायला सुरुवात केली आहे. तर हे बघा, इथे गाणी बोलताना नाचायला सुरुवात झाली आहे.
तर मित्रांनो फायनली gaur अंगामध्ये आली आहे, बघू शकता. तर मित्रांनो आले gaur अंगामध्ये.
एक सुद्धा सिंगल ठेव ना.
तर मित्रांनो आता gaur आहे ती आपली इथे बसली आहे आणि जी आता काही पुढची विधी आहे ती तुम्ही बघालच.
पाच पाच ठेव आणि तुझ्या मनाने पकड पान.
चला आम्ही चाललो.
gauri माते की जय. कुंकू हळद लावा. हे काय बसा बसा खाली.
तर मित्रांनो gauri माताचा इथे बसली आहे आणि बाकीची आता जी मंडळी आहे ती एक एक जण जाणार नाही, पाया पडणार. आणि तुम्ही जे 5 पानांचं ते 5 पानं ठेवलेली बघितली तर त्याच्यामधलं एक पान काढायचं असतं, असं काही मारीत असतं ना, काय असतं काका ते?
ते एक पान असते, ती खूण असते की खरोखर gauri आहे की नाही आहे, ती त्याची खूण असते.
ओके ओके. तर अशी काही परंपरा.
आता त्या या वहिनींनी ती खूण काढलेली आहे.
हां ओके. तर असं काय त्याने काढले तर त्याने ठेवलेली बरोबर अशीच असते ना रीत?
हां बरोबर.
हां. तर चला आता जाऊया आपण. तर आता बाकी सगळे आपापलं मागणं मागतील देवीजवळ, जे काही देवी पूर्ण करते दरवर्षी. तर ही अशी नवसाची देवी आहे आपली. तर चला आता आपण जाऊया खाली. <laughs> तर मित्रांनो आता वरून आपण आलोय आणि खाली आलोय. खाली सुद्धा gaur येते. आमच्या गावामध्ये विविध प्रकारे म्हणजे वेगवेगळ्या घरांमध्ये gaur येते. तर अजून एका घरामध्ये आलोय, तर आपण दादाच्या घरी आलोय. तर चला आतमध्ये बघूया आपण आता कार्यक्रम काय होतोय. हे बघा इथे ढोलकी आणि टिमकी सोमनाथ आणि अनिल का वाजवतात.
आणि आतमध्ये नाचतात आहेत. तर मित्रांनो इथे gaur आणि sakroba दोन्ही सुद्धा आले. आणि हे बघा sakroba बसलाय खाली आणि gaur आपली उभी आहे. gaur बसली तर gaur खाली बसते, सॉरी gaur वाजव वाजव ए वाजव. तर sakroba देव एन्जॉय करतोय फुल. तर gaur, तर मित्रांनो gaur खाली बसते आणि sakroba देव उभा आहे. त्यांना नाचायचं ते पुन्हा पुन्हा ढोलका वाजवायला सांगतोय आहे. तर मित्रांनो sakroba देव पुन्हा पुन्हा ढोलका वाजवायला सांगतोय, पुन्हा पुन्हा नाचायचं त्याला, थांबायचं ना, नाचायचंच आहे.
तर मित्रांनो हे बघा, तर मित्रांनो वरती जसं बघितलं आपण तसंच सेम आपल्याला इथे बघायला भेटतोय. गौरीच्या समोर आपल्याला ही खुणं ठेवतायत. तर अक्काच्या मनामध्ये जे खूण असेल ती गौरीने बरोबर ओळखली पाहिजे. चला, तर फायनली बरोबर खूण आली आहे.
मान्य आहे ती तुला झालं ना, मान्य आहे तुला, मान्य आहे ती.
तर मित्रांनो हे बघा, फायनली जी खूण आहे ती बरोबर आली आहे. आणि आता मागासारखं जी बाकीची बघा ही जी मंडळी आहे ती सर्व देवीच्या पाया पडतील आणि जे आपले मागणं आहे ते मागतील. तर चला. तर मित्रांनो आता आपली gaur आणि sakroba दोन्ही बसलेत आणि आपल्याकडे काही माहेर वासने आले आहेत, तर त्यांना विचारूया आपण. हे बघा, <laughs> तर मित्रांनो हे बघा आपल्याकडे सगळे माहेर वासने आलेत, तर त्यांना विचारूया तुम्ही खूप वर्षांनी आला तर तुम्हाला कसं वाटलंय पुन्हा येऊन, कसं वाटलंय काकी?
आम्हाला जुन्या आठवणी खूप जाग्या झालेल्या आहेत.
हा,
पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं आता गावी <laughs> माहेरी.
तर ताई तुला कसं वाटतंय?
माझ्यासाठी तर फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता ना, ते खूप चांगलं होतं.
आणि ही बाकीची मंडळी, तर ताई तुम्हाला कसं वाटलंय, कसं वाटतंय, <laughs> कसा एक्सपिरियन्स होता, पुन्हा असं वाटतंय की नाही वाटतंय?
खूप छान वाटलं.
तर पुन्हा नक्की या. आणि ही बाकीची आपली सासूरवासनी, तर ताई तुम्हाला कसं वाटतंय सांगा, तुम्ही दरवर्षी इथे असता, कसा कार्यक्रम होतो आणि आजचा कार्यक्रम कसा झालाय? खूप मजा आली आहे, खूप मजा केली आहे, खूप नाच नाच पाय बी दुखले असतील तुमचे.
अजून नाचावंसं वाटतंय.
तर धन्यवाद. तर आता आपण ज्या घरी आहोत gauri ganpati जिथे आलेत, तर तिथे हे दादा आहेत, तिघ जण भाऊ आहेत. तर दादा माझं हे विचार आहे की तुम्ही आहे ना ह्या ganpati gauri किती वर्ष आणताय आणि ही परंपरा किती वर्ष चालत आली आहे?
ही परंपरा आमच्या आईवडिलांची
ते आम्हाला देण आहे. तर म्हणजे आमच्या पूर्वजांनी म्हणजे आईवडिलांच्या
2-3 पिढी.
दुसरी तिसरी पिढी आमची मला वाटते ही. साधारण तिसरी पिढी आमची कार्यरत करतो आम्ही. आमच्या आईवडील गेल्यानंतर आम्ही तिघे भाऊ आहोत, म्हणजे आम्ही तिघे भाऊ ही परंपरा चालू करतोय. आणि ही साधारण जवळपास 85 वर्ष bappa जुना आहे आमचा. साधारण म्हणजे आम्हाला जास्त परफेक्ट माहीत नाही आहे. आणि आमची gaur ही साधारण 38 ते 39 वर्ष जुनी परंपरा आम्ही अजूनपर्यंत अखंडित चालू ठेवलेली आहे. तर
आम्ही तिघे भाऊ नोकरीनिमित्त मुंबईला असतो, पण दरवर्षी आम्ही
हां,
आवर्जून.
या गणपतीसाठी आम्ही गावी येतो. आमचं ॲक्च्युली गावचं घर बंद असतं, पण आम्ही दरवर्षी गणपतीला आम्हाला गावी यावं लागतं.
आणि आमचे गावचे नातेवाईक सगळं घर साफसफाई
आणि आमचे सर्व कुटुंब, एवढा मोठा कुटुंब आहे, ते सर्व गणपतीला आवर्जून या सणाला येतात.
तर खूप छान अशी परंपरा तुम्ही टिकवून ठेवली आहे आणि हे तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा देताय आहे, तर ही सर्वात मोठी गोष्ट आहे.
नक्की नक्की
कारण आजकाल बघताना आपण मुंबई गेल्यावर आपली मुलं येत नाही. तर खूप छान करताय तुम्ही, धन्यवाद. मेन म्हणजे तुम्ही ही आपली परंपरा चालू ठेवताय. तर ganpati bappa
morya.
आपल्यासोबत काही सिनियर मंडळी आहे, तर त्यांना सुद्धा विचारूया आपण. तर काका, तुम्ही ही जी gauri ganpati आणता तर हे कार्यक्रम कसे पार पडता? म्हणजे तुम्ही एवढे वर्ष करत आलाय, तर यंदाचा कार्यक्रम आणि दरवर्षी कार्यक्रम त्याच्यामध्ये काय बदल झाला किंवा ही परंपरा कशी चालत आली आहे, थोडं तुम्हाला आम्हाला सांगाल?
नमस्ते. हा आमचा मामांचा ganpati आहे आणि मी लहानपणापासून आम्ही हे सेलिब्रेशन करतोय. आणि gaur आणि ganpati हे आमचं वंश परंपरेने आणतोय. gaur हे आम्ही नंतर आणले, म्हणजे आमच्या मामांनी वगैरे काही नवसांनी आणले, ती परंपरा आम्ही अजून चालवली आहे.
तर मित्रांनो, आता आपला कार्यक्रम आहे तो समाप्त झाला आहे आणि हा कार्यक्रम तुम्हाला जर आवडला असेल तर
नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
शेअर सबस्क्राईब करा आमच्या Bhavik Patilला.
दादा बोलल्याबरोबर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी bhavik patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.
Ganpati Bappa.
Morya.